माणिकराव कोकाटे यांच्या रमी प्रकरणात rohit pawar यांचीही चौकशी होण्याची शक्यता आहे. कोकाटे यांचा व्हिडीओ कोणी काढला याबाबत सखोल चौकशी होणार अशी ही माहिती सध्या समोर येते आहे. कोकाटेंचा जबाब नोंदवल्यानंतर पोलीस चौकशीचे आदेश देण्यात येतील अशी ही माहिती समोर येते आहे.
मागच्या वेळेस आदरणीय माणिकराव कोकाटे यांची माणिकराव कोकाटे साहेबांचा मागच्या वेळेस व्हेरिफिकेशन झालं. त्याच्यानंतर आज कोर्टाने ते व्हेरिफिकेशनवरचा आधार आणि बेस घेऊन 202 CRPCच्या जुन्या CRPCच्या कलम 202 प्रमाणे पोलीस इन्क्वायरीची ऑर्डर इनिशिएट केलेली आहे. त्याच्यामुळे आता पोलीस इन्क्वायरी होईल आणि त्याचा रिपोर्ट न्यायालयासमोर सबमिट होईल.
खरं तर माणिकराव कोकाटे यांनी आपण मागवत होता, काय त्या संदर्भात झालं?
हो, आता पोलीस इन्क्वायरीमध्ये सगळं सबमिट करावं लागेल ना त्यांना, की त्यांनी कोणत्या आधारावर बोलले, का बोलले, पोलीस इन्क्वायरीत सगळं त्यांना सबमिट करावं लागेल.